ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ मार्चच्या भागामध्ये प्रताप सांगत असतो आपल्या स्टाफला की त्या दिवशी जेव्हा ट्रक लोड केला ना तेव्हा तिथे आपले कोण कोण एम्प्लॉई होते त्या सगळ्यांना इकडे बोलावून घे, कारण माझे वकील येत आहेत, त्यांना सगळ्यांचं स्टेटमेंट घ्यायचं आहे. एम्प्लॉई म्हणतो हो सर, मी लवकरात येतो. त्याच वेळेला अर्जुन तिकडे येतो आणि अर्जुन आता प्रतापच्या समोर बसतो आणि म्हणतो डॅडा जे सगळं झालं ना ते आपण विसरून जाऊया. प्रताप त्याच्या एम्प्लॉईला म्हणतो तुम्ही या आता. मग अर्जुन म्हणतो डॅडा मला वाटते आता आपण फक्त आणि फक्त केसवरती फोकस करूया, काहीही झालं तरी बाकी सगळं विसरून या केसमध्ये मी तुला निर्दोष सोडवेन, पण एक गोष्ट लक्षात घे, त्यासाठी फक्त या पेपरवरती साईन कर, तुझं वकीलपत्र मी घेत आहे. प्रताप म्हणतो मी या पेपरवरती साईन करू शकत नाही. अर्जुन म्हणतो काय झालं, आपल्याला वकीलपत्र घेऊन कोर्टात केस लढून तुला निर्दोष सिद्ध करायचं आहे ना? यावरती प्रताप म्हणतो तेच तर मी सांगतोय, मला या सगळ्यामध्ये निर्दोष सिद्ध व्हायचं आहे, त्यामुळे मी या पेपरवरती साईन करू शकत नाही, मी तुला वकीलपत्र देऊ शकत नाही, मी ऑलरेडी कोणता तरी दुसरा वकील शोधलाय. हे म्हटल्यावरती अर्जुनला प्रचंड धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता सायली जेवणाची प्लेट घेऊन पूर्णाजीच्या समोर येते. पूर्णाजी माजोरडी कोणताही विचार न करता हाताने ती प्लेट खाली पडते आणि सगळं जेवण अस्ताव्यस्त पसरून जातं. त्यावरती कल्पना म्हणते काय झालं पूर्णाजी? पूर्णाजी सांगते या घरामध्ये या मुलीने बनवलेलं जेवण मी खाणार नाही. तुला जर वाटत असेल कल्पना की मी जेवण जेवावं तर यापुढे या मुलीच्या हातचं मला वाढू नकोस, असं म्हणत पूर्णाजीने आता मात्र खूप मोठा बॉम्बच फोडलेला असतो. तोपर्यंत अर्जुन सांगतो डॅडा असं काय करतोयस, अरे तुला निर्दोष सोडवण्यासाठी मी जीवाचं रान करेन ना. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो नाही, तू न मला निर्दोष सोडवण्यासाठी जीवाचं रान नाही करणार, तू काय करशील माहिती आहे का, माझं वकीलपत्र घेतल्यावरती जो दोषी आहे त्याला शोधण्यापेक्षा महिपत शिकरे याला दोषी सिद्ध करण्यामध्ये लागशील. तुला कसं आहे ना, वात्सल्य आश्रम केस आणि ही केस दोन्हीही गोष्टी एकत्र जोडशील आणि माझ्या केसची वाट लावशील. यावरती अर्जुन म्हणतो डॅडा असं काय करतोयस, अरे ह्या दोन्ही केस एकमेकांशी जोडलेल्याच आहेत आणि त्यामुळे मी जोडण्याचा प्रश्न नाही आहे. महिपत शिकरे हा दोघांच्यामधला कॉमन आहे आणि तोच या दोन केसमधला दोषी आहे. यावरती प्रताप म्हणतो झालं तुझं सुरू, म्हणूनच मला तुला ही केस द्यायची नाही आहे, ही केस मी माझ्या वकिलांना देणार आहे आणि माझे वकील माझ्या स्टाफचं स्टेटमेंट घ्यायला येतच असतील, असं म्हणत प्रताप रूडली अर्जुनला केस देण्यासाठी नकार देतो. आता इकडे कल्पना म्हणते पूर्णा असं काय करताय, संकटाच्या काळामध्ये आपणच फॅमिली एकमेकाला धरून राहिलं पाहिजे ना, मग तुम्ही असं कसं वागताय? यावरती पूर्णाजी म्हणते संकटाच्या काळामध्ये संकट ज्याच्यामुळे येतं त्याला मी माझ्या नजरेसमोर अजिबात ठेवणार नाही. त्यावरती सायली म्हणते असं ज्या वेळेला संकट येतात त्यावेळेला आपणच आपल्यामध्ये एकत्रितपणा आणला पाहिजे. कल्पना म्हणते हो ना, अन्न वेगवेगळं घेऊन आपण एकमेकांच्यामध्ये फूट पाडतो आहोत. यावरती पूर्णाजी म्हणते दुर्दैवाने हे सत्य आहे, पण मला या मुलीच्या हातचं काही नको आहे. तुला वाटत असेल ना कल्पना की मी जेवावं तर माझ्यासाठी तू स्वयंपाक बनव. कल्पना म्हणते पूर्णाई अहो तिची पण बाजू आपण ऐकून घेतली पाहिजे ना. पण पूर्णाजी काही ऐकायला तयार नसते. सायलीच्या हातचं खाणार नाही या विषयावरती ती ठाम असते. सायलीला आता खूप वाईट वाटतं आणि पूर्णाजी जेवणाच्या ताटावरून उठून निघते. मग कल्पना तिला थांबवते आणि मी तुमच्यासाठी काहीतरी जेवण करते असं म्हणत तिचा नाकदुऱ्या काढत तिला आता तिकडेच बसवून किचनमध्ये स्वयंपाक करायला जाते. घाईघाईत पूर्णाजीसाठी काहीतरी भाजी करते. इकडे अर्जुन प्रतापला मनवत असतो की डॅडा असं करू नकोस, मी तुला खरंच निर्दोष सिद्ध करीन. यावरती प्रताप काही ऐकायला तयार नसतो आणि तो म्हणतो तू निघ इथून, माझे वकील येत असतील स्टाफचे स्टेटमेंट घेण्यासाठी, मला इथे कोणताही तमाशा नको आहे. असं म्हणत दोघांच्यातलं बोलणं चालू असताना तिकडे आता रविराज यांची एंट्री होते. रविराज आल्यावरती अर्जुन आता चपापतो, म्हणजे आपल्या डॅडांनी आपली केस या रविराजला दिले आणि त्याचा असिस्टंट चैतन्यसुद्धा मागोमाग येतो. मग प्रताप म्हणतो तुला सगळ्या स्टाफची जबानी घ्यायची आहे ना, मी त्या वेळेला ट्रक लोड करताना जे स्टाफ होता ना त्यांना बोलवलेलं आहे. आता अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. प्रताप आणि चैतन्य दोघंजण अर्जुनकडे पाहतात. अर्जुनला काहीच कळत नाही. रागारागामध्ये तो आता केबिनमधून बाहेर पडतो. मग आता अर्जुन चिडून कारमध्ये बसतो. इकडे आता कल्पनाने वेगळी भाजी बनवून पूर्णाजीचं ताट वाढलेलं असतं. पूर्णाजी म्हणते कल्पना घाईघाईमध्ये भाजी बनवलीस पण खरंच भाजी छान झाली बरं का, असं म्हणत पूर्णाजी आनंदाने मिटक्या मारत जेवायला लागते. त्यावेळेला आता मात्र कल्पनाला पूर्णाजी म्हणते तू पण जेवायला बस असं म्हटल्यावर अस्मिता म्हणते आता मम्मा तू काय खाणार, म्हणजे तू बनवलेला स्वयंपाक की घरामध्ये सायलीने बनवलेला स्वयंपाक, असं म्हणत अस्मिता मुद्दाम टोमणा मारते. मग कल्पना किचनमध्ये जाते, एक प्लेट घेते, प्लेटमध्ये तिने बनवलेलं सगळं घेते. आता सायलीला खूप वाईट वाटतं. सायली विचार करते अच्छा म्हणजे आईसुद्धा आता माझ्या हातचं खाणार नाहीत का? पण कल्पना ती प्लेट डायनिंग टेबलवरती आणून ठेवते, तुम्हाला दोघींना यातलं काय हवं ते घ्या आणि सायली तू जे बनवलेस ना ते सगळं मला या प्लेटमध्ये वाढ. म्हणजे कसं आहे, मी वेगळा स्वयंपाक बनवून माझ्या आईची इच्छा पूर्ण केली असली तरी माझ्या मुलीच्या हातचं मात्र मी खाणार आहे, असं म्हणत कल्पनाने दुहेरी नाती निभावल्यावरती पूर्णाजीचा चेहरा पडतो की तरीसुद्धा ही हिच्या सुनेच्या हातचंच खाणार. आणि पूर्णाजी रागारागाने कल्पनाकडे पाहायला लागते आणि तिकडून उठून जाते. म्हणजे पूर्णाजीला कल्पनाने सुद्धा सायलीच्या हातचं खाऊ नये असं वाटत असतं. सायली म्हणते काय झालं हे सगळं आई? कल्पना म्हणते थांब, वेळ ही वाईट आहे, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत कल्पना तिला धीर देत असते. पण घरामधलं वातावरण पूर्णाजीने दूषित केलेलं असतं.
तोपर्यंत चिडलेला अर्जुन प्रतापच्या ऑफिसमधून निघतो आणि तडक आता तिकडून निघत असताना त्या त्याच रोडवरती महिपतीच्या बंगल्याच्या समोरून तो जात असतो. ज्या वेळेला महिपतीच्या बंगल्याच्या समोरून तो जात असतो त्याच वेळेला महिपतीच्या बंगल्यामधून बाहेर आलेला संतोष संतोष हा एक एम्प्लॉई असतो प्रतापचा, हे त्याला माहिती असतं. मग आपला एम्प्लॉई ह्या प्रताप म्हणजे आपल्या प्रताप फार्मसीमधला एम्प्लॉई हा इथे काय करतोय महिपत शिकऱ्यांच्या इथे, हा विचार येऊन अर्जुन आता कार थांबवतो. संतोष तू इथे असं म्हणत त्याच्यावरती चिडतो. संतोष ततबप करायला लागतो. नाही सर, ते मी काही नाही केलं, सर मी काही नाही केलं असं म्हणायला लागल्यावरती अर्जुनला दाट संशय येतो. वकील अर्जुनला समजतं की चोराच्या मनात चांदणं, म्हणून ह्याला मी काही न म्हणता हा मी काही नाही केलं काही नाही केलं असं म्हणतो आहे. आता मात्र अर्जुन कारमधून उतरतो. कारमधून अर्जुन उतरल्यावरती तो आता तडक संतोषची कॉलरच धरतो. हे सगळं फोनवरती बोलत असलेली साक्षी बघते आणि काय चाललंय हे सगळं इथे, लपून छपून ती हे सगळं पाहते. चिडलेला अर्जुन त्याची कॉलर धरतो आणि त्याला फरफटत कारमध्ये नेतो. चल. संतोष म्हणत असतो, सर मी काही नाही केलंय, सर मी काही नाही केलंय. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. त्याची कॉलर धरून फरफटत त्याला कारमध्ये बसवतो. ते हे सगळं साक्षी पाहते आणि विचार करते, संपलं. म्हणजे खरा जो दोषी होता तो अर्जुनच्या टप्प्यात आलाय. आता जर अर्जुनने याच्याकडून सत्य काढून घेतलं तर तर काही खरं नाही, अण्णांनाच बहुतेक आता जेलमध्ये जावं लागेल. घाबरलेली साक्षी धावत पळत अण्णा अण्णा खूप मोठा गोंधळ झालाय असं सांगायला येते. महिपत म्हणतो, काय झालं, आधी श्वास तर घे. यावरती साक्षी म्हणते, तो तो संतोष तुम्हाला भेटायला आला होता तो, मी म्हटलं होतं तरी की त्याला इकडे बोलवू नका. अहो तो रस्त्यामध्ये उभा असताना अर्जुनाला आणि त्याला कॉलर पकडून घेऊन गेला. यावरती महिपत म्हणतो, शांत हो तू. आता मात्र साक्षी सांगते, शांत कशी होऊ अण्णा, असं काय करताय, जर त्या संतोषने तोंड उघडलं ना तर प्रताप सुभेदारच्या ऐवजी आपल्याला जेलमध्ये खडी पुरायला लागेल ड्रग्जच्या आरोपाखाली. अण्णा म्हणतात, तुला पिक्चर बघायचा आहे, मी तुला पिक्चरचं तिकीट काढून देतो, चल तुला आता दाखवतो तो अर्जुन काय करू शकतो ते. अगं पिक्चर आम्ही बाकी आहे, मी तुला दाखवतो ना पिक्चर काय आहे ते, पिक्चर आपल्याच बाजूने आहे, तू थिएटरमध्ये तिकीट काढून मज्जा बघ फक्त, चल तुला दाखवतो चल. असं म्हणत महिपती साक्षीला कारमध्ये बसायला सांगतो आणि पिक्चर काय बघायचं आहे ते सुद्धा सांगतो. तोपर्यंत इकडे आता रविराज लॉनमध्ये बसलेले असतात आणि आता केस संदर्भात स्टडी करत असताना प्रिया पण समोर असते. मग रविराज म्हणतात, काय गं तुला मी त्या सँडीला बोलवायला सांगितलेलं ना, काय झालं विसरलीस का? प्रिया म्हणते, नाही बाबा मी विसरले नाही आहे ते हे, असं म्हणत प्रिया त त प प करायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, ते जाऊ दे सगळं, तू मला नंबर दे बरं सँडीचा, मी त्याला कॉल करतो. हे बोलणं चालू असताना चैतन्य येतो आणि म्हणतो, सर हे सगळे स्टेटमेंट म्हणजे प्रताप काकांच्या फार्ममधले जे सगळे लोक आहेत ना त्यांचे हे सगळे स्टेटमेंट आहेत असं म्हणून तो ती फाईल रविराजांकडे देतो. रविराज ती फाईल उघडणार तितक्यात त्यांना महिपती शिकरेंचा कॉल येतो.
तोपर्यंत इकडे आता प्रताप आपले जे नेहमीचे क्लायंट असतात त्यांना समजवत असतो, असं कसं माझ्यासोबतची डील तुम्ही कॅन्सल करू शकता? अहो, माझ्या ट्रकमध्ये आत्तापर्यंत कधी काही औषधाचा तुम्हाला गोंधळ सापडलाय का? असं काही नाही आहे. अहो, हे सगळं गैरसमज आहे, मीडिया काहीही सांगते, तुम्ही असं कसं डील कॅन्सल करू शकता? असं म्हणत प्रताप आपल्या क्लायंटला समजवत असतो, पण क्लायंट काही ऐकायला तयार नसतो. प्रतापचं मार्केटमधील नाव डाऊन झाल्यामुळे एक एक क्लायंट आपली ऑर्डर कॅन्सल करत असतात. प्रतापचा बिझनेस डबघाईला येतो आणि प्रताप कोणाला काहीच सांगू शकत नाही. हतबल प्रताप आता मात्र खूप उदास होतो. हे सगळं सायली पाहत असते. तोपर्यंत कल्पनाने प्रतापसाठी कॉफी केलेली सायली आता प्रतापकडे घेऊन जाते. बाबा, ही कॉफी घ्या आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. प्रताप म्हणतो, कल्पना कल्पना तुला सांगितलं ना या मुलाला माझ्या नजरेसमोर आणू नकोस म्हणून. यावरती आता मात्र सायली म्हणते, बाबा ही कॉफी मी नाही बनवलेली आहे, आईंनी कॉफी बनवली, मी फक्त आणले. पण प्रताप डुंकूनही पाहत नाही आणि कल्पना तुला काय सांगितलं होतं, ही मुलगी माझ्या नजरेसमोर नको आहे ना, असं म्हणत आता मात्र कल्पनावरतीच चिडतो. आता मात्र सायलीला काहीच पर्याय राहत नाही, ती कॉफी खाली ठेवते आणि तिकडून निघून जाते. त्याच वेळेला आता मात्र चिडलेला अर्जुन संतोषला फरफटत घरात आणतो आणि त्याला खाली फेकतो. प्रताप म्हणत असतो, काय चाललंय अर्जुन, अर्जुन शांत हो. पण अर्जुन ऐकायला तयार नसतो. त्याने आता खरा चोर पकडलेला असतो आणि संतोष जमिनीवरती फरफटत खाली पडलेला असतो. सगळ्यांनाच धक्का बसतो की संतोषला आणून आता मात्र इकडे अर्जुनला काय सिद्ध करायचं आहे. त्याचवरती आता मात्र अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, महिपती आणि साक्षी यांचा आता गेम करायलाच पाहिजे, यांच्याविरुद्ध आपल्याला पुरावा द्यायलाच पाहिजे. आत्ता संतोषने जरी नाकारलं असलं की त्याने महिपतीची साथ दिली नाही आणि ड्रग ठेवलं नाही, तरी मला खात्री आहे संतोषनेच हे केलंय. यावरती सायली म्हणते, एका मार्गाने जर काम होत नसेल तर मार्ग बदलायला पाहिजे, असं म्हणत सायली काहीतरी युक्ती करून आता मात्र संतोषकडून सत्य काढून घेण्यासाठी दोघंजण एकत्र आलेले असतात. आता सायली संतोषकडून सत्य काढून घेणार असते आणि संतोष सायलीला पेन ड्राईव्ह देणार असतो. या सगळ्यामध्ये आता सायली अर्जुन कसे जिंकणार पाहणं रंजक ठरणार.